औसेकर दादा, आपण लातूर जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये आवाजाचे बादशाह म्हणून ओळखले जातात.
होय, ओळखतात.
आणि तुमचा आवाज म्हणजे सर्वांना परिचित आहे.
होय.
तुम्ही लातूर जिल्ह्यातले खूप मोठे कलाकार आहात, अनेक जणांचे आवाज काढता आणि खास करून दादा कोंडकेच्या आवाजा काढण्यासाठी तुम्ही खूप परिचित आहात. आज या ठिकाणी
नाही, दादा कोंडके माझ्याकडे, दादा कोंडकेच्या मी संपर्कात 5 वर्ष होतो.
आणि साहेबांनाही, आमच्या साहेबांना, कलाकारांना साहेबांचं प्रचंड प्रेम आहे.
राज ठाकरे साहेबांना,
दादा कोंडकेंचे राजसाहेब चाहते होते. मला असं तुम्हाला एक विनंती करायची आहे या माध्यमातून की आपण
बोल ना, बोल ना, बोल ना. आता तू मला मुलाखत दिली म्हणल्यास मला तुझं ऐकावंच लागेल संतोष.
नाही नाही, तसं नाही, पण माझी विनंती आहे तुम्हाला की तुम्ही दादा कोंडके साहेबांच्या आवाजात माझा प्रचार कसा कराल हे एकदा मला करून दाखवावं.
पण हे राज ठाकरे साहेबांना दाखवावं लागेल.
100% मी दाखवणार.
त्या अटीवर मी काढतो आवाज.
मी राजसाहेबांना 100% दाखवणार, परंतु माझी आणि इच्छा आहे अशी.
ओके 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 माझ्या मित्राची इच्छा मी पूर्ण करतो. बंधू भगिनींनो, आवाज ऐकवतोय. जर आमच्या संतोष नागरगोजेच्या प्रचाराला राज ठाकरेच्या विनंतीला मान देऊन दादा कोंडके स्वर्गातून खाली आले तर कसं बोलतील दादा कोंडके?
धन्यवाद. मला राज ठाकरेचा फोन आला आणि राज साहेबांनी मला सांगितलं, अरे म्हणले दादा कोंडके कुठे आहेत? मी म्हणलं, अहो राज ठाकरे तुम्ही कुठे आहेत? राज ठाकरे म्हणले मी निवांत आहे. अहो म्हणलं निवांत कशाला, उठा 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 म्हणलं, मातृ हलवायची वेळ आलेली आहे. आणि तुम्हाला खोटं नाही सांगत, आमचा राज ठाकरे म्हणजे तुम्हाला काय सांगायचं, अहो अतिशय अतिशय भारी माणूस आणि त्यांनी दिलेला उमेदवार आहे संतोष नागरगोजे. तुम्हाला खोटं नाही सांगत, हा संतोष नागरगोजे या देशमुखाला असा पळवेल, असा पळवेल की डायरेक्ट रिंग रोड मार्केट बाबळगावला जातील. धन्यवाद. दादा कोंडके बोलला बरं का, बोल खोटं नाही सांगत, उषा चव्हाणची शपथ घेऊन सांगतो, इथं राजसाहेब संतोष निवडून येणार म्हणजे येणार. अहो दादा कोंडके प्रचाराला यायला लागलाय, मी निळू फुलाला बी सोबत आणले. ते म्या बोलतो, मी गावाल्यानं मी निळू फुले बोलाय, एकच काम करायचं, नोटाला जे तुम्ही 30,000 मतदान केलं, नोटा म्हणजे पैशाला नाही, नोटा मशीनला, ते सगळं 30,000 मतदान इकडं वळवा, संतोष विजय होणार म्हणजे होणार. आलं का लक्षात?
काय बोला ना ना, सगळे पुसारी माझ्यात पुरे. आता संतोष, आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र दौरा, माझी गाडी माझा नेता, माझी गाडी माझा नेता. Ratnakar Ausekar यूट्यूब चॅनलचा उपक्रम माझी गाडी माझा नेता, माझी गाडी माझा नेता आपल्या यूट्यूबवर. चला माजी आमदारांनो पुन्हा आमदार बनायचे, आमदारांनो पुन्हा आमदार बनायचे आणि उगवते भावी आमदारांना आमदार बनायचे. आपणास आमदार मी बनवतो. चला, माजी आमदार, आमदार आणि भावी आमदारांसाठी Ratnakar Ausekar यूट्यूबचा विशेष कार्यक्रम, बोलते होणार तोच आमदार होणार. आपणास आमदार मी बनवतो. मग कशाची वाट बघताय? चला, संपर्क करा किंग मेकर Ratnakar Ausekar आणि फोन नंबर 9890398788 ला संपर्क करा. YouTube channel king maker Ratnakar Ausekar, 9890398788. माझी गाडी माझा नेता, गाडी माझी, बोलायचंय आपणाला, प्रश्न जनतेचे, उत्तर आपले. चला, महाराष्ट्र दौरा.